नमस्कार, मी Ganesh Jadhav. आजची कविता. जगायचं जगायचं म्हटलं आणि जगायचंच राहून गेलं होतं. जगायचं जगायचं म्हटलं आणि जगायचंच राहून गेलं होतं. जिच्यासाठी जगत होतो तिच्या आठवणीत सारं नाहून गेलो होतो. पुन्हा पुन्हा आयुष्य जगावं तुझ्यासाठी, पुन्हा पुन्हा आयुष्य जगावं तुझ्यासाठी, पण ते जगताना तू मात्र सोबत असावीस माझ्यासाठी. स्वप्न बघावं तुझ्यासाठी, त्या प्रेम वाटेवर उभं राहावं तुझ्यासाठी. स्वप्न बघावं तुझ्यासाठी, त्या प्रेम वाटेवर उभं राहावं तुझ्यासाठी, पण त्या स्वप्नात त्या वाटेवर कायमच सुखदुःखाची वाटेकरीण असावीस तू माझ्यासाठी. माझ्या आयुष्याच्या पुस्तकातच प्रत्येक अभ्यास आहे तुझ्यासाठी. माझ्या आयुष्याच्या पुस्तकातच प्रत्येक अभ्यास आहे तुझ्यासाठी. विषय तर साधाच होता, प्रेम. विषय तर साधाच होता, प्रेम. पण त्या पुस्तकाच्या शीर्षकाचंच अडलंय, कारण त्यावर चिकटून आहे तुझंच फक्त नेम. कुणीतरी म्हटलंय नावात काय आहे हो, कुणीतरी म्हटलंय नावात काय आहे हो, आडनाव आधी लावा व नंतर लावा. शेवटी काय तर भावनांच्या आठवणीत वाहून गेलो होतो. <laughs> जगायचं जगायचं म्हटलं आणि जगायचंच राहून गेलं होतं. जिच्यासाठी जगत होतो तिच्या आठवणीत सारं नाहून गेलं होतं. तुला गर्दी हवी असते, मला एकांत हवा असतो. तुला गर्दी हवी असते, मला एकांत हवा असतो. तुला कायमच शब्द हवे असतात, मला शांतता हवी असते. मला कोपरा हवा असतो तर तुला बाल्कनी हवी असते. मला कोपरा हवा असतो तर तुला बाल्कनी हवी असते. कॉफी दोघांनाही आवडते, पण तुला कोल्ड हवी असते तर मला जास्त हॉट ओल्ड हवी असते. आवड वेगवेगळी असली तरी कायमच तिला मी हवा असतो. आवड वेगवेगळी असली तरी कायमच तिला मी हवा असतो. माझ्या मीपणावर मात करून मलाही ती हवी असते. मनातल्या कोपऱ्यात तुझ्या दिलावर एक साईन देऊन गेलो होतो. मनातल्या कोपऱ्यात तुझ्या दिलावर एक साईन देऊन गेलो होतो. फॉर एव्हर तुझ्यासाठी लाईफ लाईन देऊन गेलो होतो. <laughs> जगायचं जगायचं म्हटलं आणि जगायचंच राहून गेलं होतं. जिच्यासाठी जगत होतो तिच्या आठवणीत सारं नाहून गेलो होतो. तिच्या आठवणीत सारं नाहून गेलो होतो.